हिवाळ्याची स्पेशल स्ट्रॉबेरी थेट महाबळेश्वरवरनं मस्त फ्रेश अशी स्ट्रॉबेरी क्लीन करण्यासाठी पाण्यात घालायचं आहे विनेगर, बेकिंग सोडा आणि त्या पाण्यात ही देठं काढून स्ट्रॉबेरी टाकायची आहे आणि पंधरा ते वीस मिनटं याला सोडून द्यायचं आहे. पंधरा ते वीस मिनटांनी स्ट्रॉबेरी पाण्यातली काढून घ्यायची आहे, स्वच्छ एकदा पाण्यातनं काढून पाणी पूर्ण टिपून घ्यायचं आहे. ही अशी तुम्ही बरेच दिवस स्टोअर करू शकता. स्ट्रॉबेरी कितीही छान दिसली तरी त्याच्यात खूप घाण असते. आणि आता या स्ट्रॉबेरीचे मी बारीक असे तुकडे करून घेणार आहे. फक्त चार गोष्टींनी बनणारं हे dessert खूपच इंटरेस्टिंग आहे, मुलांना खूप आवडेल असं. इथे मी हे घट्ट दही घेतलं आहे, ज्याच्यातलं पाणी बऱ्यापैकी काढून घेतलं आहे. आता त्याच्यात घालायचे स्ट्रॉबेरीचे काप आणि चवीपुरतं थोडंसं मध घालणार आहे, कारण दही हलकं आंबट असतं. आता बटर पेपरवर या मिश्रणाचे आपल्याला असे गोळे करायचे आहेत. हे तुम्ही कुठल्याही आकारात करू शकता. आणि हे आपल्याला असेच दोन तासासाठी फ्रीझरमध्ये सेट करायचं आहे. इकडे चॉकलेटला मेल्ट करून घ्यायचं आहे आणि हे सेट गोळे जे आहेत यांना आपण चॉकलेटमध्ये डिप करणार आहे. हे दह्याचे गोळे एक फ्रीझरमधले असल्यामुळे हे चॉकलेट लगेच सेट होणार आहे, याला पुन्हा सेट करायची गरज पडत नाही. हे अतिशय मस्त, अतिशय सोपं असं एक dessert आहे जे सीजनल तुम्ही कुठल्याही फ्रूटपासून बनवू शकता. वरून हार्ड आणि आतून सॉफ्ट असं हे choco strawberry bites नक्की ट्राय करून बघा.